नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण रेणुका देवी यल्लमा कशी झाली ही माहिती पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक व सबस्क्राईब नक्की करा. यल्लम्मा देवी ही दक्षिण भारतातील एक मातृदेवता आहे. कर्नाटकातील सौंदत्ती, जिल्हा बेळगाव हे तिचे मुख्य स्थान आहे. ती कर्नाटक, महाराष्ट्र व आंध्र या प्रांतातील असंख्य लोकांची उपास्य देवता व अनेक कुटुंबांची कुलदेवता आहे. यल्लम्मा या कानडी शब्दाचे सर्वांची माता आणि सप्तमातृका हे दोन्ही अर्थ तिचे सर्जनशील व मातृस्वरूप दर्शवतात. रेणुका यल्लुआई यल्लम्मा ही पतितांची देवी म्हणून पूजली जाते. ग्रामीण कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्रात देवीचे उपासक आढळतात. यल्लम्मा देवी हीच रेणुका आणि कालीचे रूप मानतात. यल्लम्मा देवीचा एक हात अहमपणाचा नाश करणारा आणि दुसरा हात भक्तांवर वरदहस्त दाखवणारा आहे. यल्लम्मा देवीची दक्षिण भारतात मुख्यत्वे पूजा होते आणि तिथे ती महाकाली, जोगम्मा, जगदंबिका, होलियम्मा, रेणुका माता यल्लम्मा, मरियम्मा, पद्मांबिका आणि रेणुका देवी अशा विविध नावांनी ओळखली जाते. रेणुका ही प्रसेनजित नावाच्या राजाची कन्या. माता पार्वतीने कुब्ज देशाच्या रेणू नावाच्या राजाच्या घरी जन्म घेतला. रेणू राजाने शांती आणि उत्तम आरोग्यासाठी यज्ञ केला होता. यज्ञाच्या अग्नीतून रेणुका देवीचा जन्म झाला. रेणुका लहानपणापासूनच अत्यंत तेजस्वी, चपळ आणि लाघवी होती. वयाच्या 8व्या वर्षी अगस्ती ऋषींनी रेणू राजाला रेणुकेचा विवाह जमदग्नीबरोबर करण्याचे सुचवले. शंकराचे अवतार असलेल्या जमदग्नी समवेत तिचे लग्न झाले. जमदग्नी हे रुचिक मुनी आणि सत्यवती यांचे पुत्र होते. खडतर तप करून त्यांनी देवांचा आशीर्वाद संपादन केला होता. लग्न झाल्यावर रेणुका आणि जमदग्नी मुनी रामशृंग पर्वतामध्ये राहत होते. रेणुका जमदग्नी ऋषींना पूजा अर्चनेत मदत करत असे. रेणुका दररोज भल्या पहाटे उठून मलप्रभा नदीवर स्नानासाठी जात असे. ती हा नित्यक्रम अतिशय निग्रहाने करत असे. ती किनाऱ्यावरील वाळूचे मडके बनवत असे आणि जमदग्नीसाठी त्यात पाणी भरून आणत असे. पाणी मडक्यात भरल्यावर तिथे असलेल्या सापाचे वेटोळे ती आपल्या डोक्यावर ठेवून त्यावर ती मटकी ठेवून ती घरी जात असे. जमदग्नी मुनी तिने आणलेल्या मलप्रभा नदीच्या पाण्याने शुभर्चित होऊन धार्मिक कर्मे करत असत. तसेच एके दिवशी रेणुका नदीवर गेली असता तिथे काही गंधर्व युगलांना जलक्रीडा करताना पाहिले आणि नकळतच तिचे चित्त चंचल झाले. आपणही आपल्या पतीसोबत जलक्रीडा करावी अशी इच्छा तिच्या मनी उपजली.
आणि ती त्या स्वप्नात रममाण झाली. जेव्हा ती भानावर आली तेव्हा तिला झाल्या प्रकाराचा पश्चाताप झाला. बराच उशीर झाल्यानं तिने पटपट आंघोळ आटपली आणि वाळूचे मडके बनवण्याचा प्रयत्न करू लागली. चित्त ढवळल्यामुळे ती मडके बनवू शकली नाही. सापाला पकडण्याचा प्रयत्न करता साप देखील अदृश्य झाला. निराश होऊन रेणुका रिकाम्या हाती जेव्हा आश्रमात परतली तेव्हा जमदग्नी प्रचंड चिडले आणि त्यांनी तिला दूर निघून जाण्यास सांगितले. पती शापाने विवश झालेली रेणुका पूर्वीकडे निघून गेली आणि एका निबिड अरण्यात तप करू लागली. तिथे ती संत एकनाथ आणि जोगीनाथ यांना भेटली. तिने त्यांना सर्व झालेला प्रकार सांगितला आणि आपल्या पतीचा राग कमी करण्याचा मार्ग सुचवण्याचे सांगितले. त्यांनी आधी रेणुका मातेला शांत केले आणि एक मार्ग सुचवला. त्यांनी तिला शुद्धीकरणासाठी नजीकच्या तलावात स्नान करण्यास सांगितले आणि मग त्यांनी दिलेल्या शिवलिंगाची पूजा करण्यास सांगितली. त्यावर जवळपासच्या गावात जाऊन घरोघर फिरून जोगवा मागण्यास सांगितले. जोगव्यात मिळालेले अर्धे तांदूळ संतांना दान करायला सांगितले आणि उरलेल्या अर्ध्या तांदळामध्ये गूळ घालून प्रसाद बनवण्यास सांगितले. असा नित्यक्रम जर 3 दिवस श्रद्धेने केला तर चौथ्या दिवशी पतीची भेट होईल. त्यानंतरही जमदग्नींचा राग पूर्णपणे मावळेल असे वाटत नाही. लवकरच तुझ्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ येणार आहे असे त्यांनी सुचवले. असे म्हणून ते अदृश्य झाले. रेणुका देवीने अत्यंत निग्रहाने शिवलिंगाची पूजा केली आणि चौथ्या दिवशी ती आपल्या पतीस भेटण्यास निघाली. जमदग्नींचा राग अजून मावळला नव्हता. त्यांनी आपल्या 4 पुत्रांना आपल्या आईला शिक्षा करण्याचे सांगितले. चारही पुत्रांनी ती आज्ञा पाळली नाही. जमदग्नी ऋषींनी रागाने चारही पुत्रांना भस्म केले. हे पाहून रेणुका देवी रडू लागल्या. तितक्यात परशुराम तेथे आले. जमदग्नींचा राग तरीही शांत झाला नव्हता. त्यांनी परशुरामाला घडलेला प्रकार सांगितला आणि आपल्या आईचा शिरछेद करण्याचे सांगितले. परशुरामांनी थोडा विचार केला. आपल्या वडिलांचा राग लक्षात घेऊन त्यांनी कुऱ्हाडीने आपल्या मातेचा शिरछेद केला. हे पाहून जमदग्नींनी परशुरामाला वर मागायला सांगितले. तेव्हा परशुरामांनी 2 वर मागितले. एक, आपल्या आई आणि भावाचे प्राण परत मागितले आणि दुसरे, आपण आपला राग कायमचा विसरून जावे. ज्या ठिकाणी शिरछेद केला तेथे रेणुका मातेच्या आत्म्याची अनेक रूपे झाली आणि ती सर्वत्र पसरली. शिवाय रेणुका माता पुन्हा जिवंत झाली. हा चमत्कार पाहून सर्व रेणुका मातेचे भक्त झाले.
माता रेणुका देवीचे शिरच्छेद झालेले शिर अलिबाग येथे जाऊन पडले आणि तिथे देवी नवीन रूपात प्रकट झाली व तिने कुंभासूर नामक राक्षसाचा वध करून तेथे पद्माक्षी रेणुका नावाने निवास करू लागली. रेणुका आणि यल्लम्मा ही दोन्ही एकच देवींची दोन नावे आहेत. एका दंतकथेनुसार परशुराम जेव्हा आपल्या आईचा शिरच्छेद करण्यासाठी तिच्या मागे धावत गेले तेव्हा रेणुका एका दलित वस्तीमध्ये शिरली. परशुरामाने रेणुका देवीला शोधून काढले आणि तिचा शिरच्छेद केला. तसेच रेणुका देवीचा प्राण वाचवण्यासाठी मध्ये आलेल्या दलित महिलेचे शिर धडा वेगळे केले. जमदग्नींच्या आशीर्वादाने रेणुका देवीला पुनर्जीवित करताना दलित महिलेचे शिर रेणुका मातेच्या शिरावर लावले गेले आणि दलित महिलेच्या शिरावर रेणुका देवीचे मस्तक ठेवले गेले. दलित महिलेचे शिर लाभलेल्या रेणुकेला जमदग्नींची पत्नी म्हणून स्वीकारले आणि रेणुकेचे मस्तक लाभलेल्या दलित महिलेला यल्लम्मा देवी म्हणून पूजले जाऊ लागले. सौंदत्ती येथील देवीचे हे मंदिर सुमारे 13व्या शतकातील आहे. ही देवी कडक परंतु भावभोळी असल्याचं मानलं जातं. तिची मूर्ती चतुर्भुज व बसलेल्या स्थितीत आहे. तिच्या डोक्यावर मुकुट व हाती डमरू, त्रिशूळ, पाश व ब्रह्मकपाल ही आयुधे आहेत. सौंदत्ती येथे प्रचंड यात्रा भरते. देवीला चांदीचा पाळणा वाहिला जातो. बगाड घेणं, लिंब नेसणं इत्यादी प्रकार नवस फेडले जातात. नवसाने झालेल्या मुलामुलींना व केसात जट असलेल्या मुलांना देवीला वाहतात. वाहिलेला मुलगा जोगती व मुलगी जोगतीन बनते. कवड्याची माळ घालणे, देवीची मूर्ती असलेली परडी म्हणजे जग डोक्यावर घेणे आणि कपाळाला भंडारा लावणे अशा प्रकारे जोगती बनतात. रेणुका या शब्दाचा रेणुमयी पृथ्वी हा अर्थ होतो. भूदेवीच्या रूपात रेणुका व यल्लम्मा यांची पूजा होते. योनी प्रतीक असलेल्या कवड्यांचे यल्लम्माच्या पूजेत महत्वाचे स्थान आहे. अपत्य प्राप्तीसाठी वांझ स्त्रियांकडून तिला केले जाणारे नवस व ती आई बापाविना पृथ्वीतून निर्माण झाल्याच्या आदी गोष्टीवरून यल्लम्मा ही सर्जनशील आदिशक्ती असल्याचं सूचित होतं. आदिमाता यल्लम्माचे वैधव्य सूचित करण्यासाठी तिची मानवी प्रतिनिधी असलेल्या जोगतिनीचा माघी म्हणजे रांडव पौर्णिमेचा चुडा फोडतात आणि सौभाग्य सूचित करण्यासाठी ज्येष्ठी म्हणजे आहेव पौर्णिमेचा चुडा भरतात. ही प्रथाही तिचे स्वरूप स्पष्ट करते. यल्लम्माच्या उपासनेत जोगतिनींना व पुरुषत्वहीन जोगत्यांना असलेले महत्त्व पुरुष जोगत्यांनीही स्त्रीवेश धारण करण्याची प्रथा निर्मिती केल्यानंतरही देवीचे कौमार्य भंगत नाही. या श्रद्धेमुळे तिला कोरी भूमिका म्हणजे कुमारी भूमी मानण्याची पद्धत आहे. यल्लम्माच्या उपासनेत मातृत्वाचे प्राधान्य, पितृत्वाचे गौणत्व असल्याचे स्पष्ट होते. तर मंडळी, अशा प्रकारे होती यल्लम्मा देवीची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. आई यल्लम्मा देवी सर्वांचे कल्याण करो.